माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे बाबा परदेशी उमेदवार आहेत.
या ठिकाणी जी निवडणूक झाली, या निवडणुकीमध्ये जनतेने जो कौल दिलेला आहे तो मला मान्य आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने फादर बॉडीच्या माध्यमातून मला उमेदवारी आलेली होती आणि त्याचा राग निश्चितपणे हा माझ्यावरती पक्षाच्याच काही कार्यकर्त्यांकडनं निघालेला आहे, हे या ठिकाणी मला पाहायलाच मिळालेलं आहे. भविष्यामध्ये निश्चितपणे याच्यामध्ये सुधारणा होईल आणि जुन्नर शहरामध्ये जनतेसाठी पुन्हा एकदा या ठिकाणी मी माझ्या पद्धतीनं सामाजिक कार्य हातात घेऊन पुढं जाऊन निश्चितपणे एक चांगलं काम करण्याचा मी प्रयत्न करेन.
परदेशी साहेब, ज्या प्रभागामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार विजयी झालेत त्या ठिकाणी नगराध्यक्ष पदाला मतदान प्रचंड कमी झालेलं आहे. कुठेतरी दगाबाजीपणा झाला किंवा काय वेगळं काय घडलंय किंवा डावपेचाचं राजकारण झालंय, काय वाटतं आपल्याला?
निश्चितपणे, परंतु हे सर्व गोष्टी राष्ट्रवादी काँग्रेसच्या श्रेष्ठींनी आपल्या लक्षात घेऊन भविष्यामध्ये जर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला चांगले दिवस आणायचे असतील तर निश्चितपणे राष्ट्रवादीच्या श्रेष्ठींनी ज्या पद्धतीनं ज्या ज्या ठिकाणी राष्ट्रवादीचे नगरसेवक निवडून आलेत त्या ठिकाणी नगराध्यक्षाला कमी मतं का पडली याचं सिंहावलोकन राष्ट्रवादीच्या श्रेष्ठींनी करावं आणि भविष्यामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून त्या पद्धतीची कार्यकर्त्यांना बांधणी व्हावी तरच राष्ट्रवादीला भविष्यामध्ये चांगले दिवस येतील. अन्यथा भविष्यामध्ये राष्ट्रवादीला ह्याच पद्धतीने चालत राहिलं तर सगळ्या गोष्टी पक्षासाठी अवघड ठरतील.
काही फंद फितुरी झाली असं वाटतंय आपल्याला?
ती ज्यांनी केली असेल त्यांचा त्यांना लख लाभो, मला कोणावरती आरोप लावायचा नाही आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फादर बॉडीने बाबा परदेशी यांना उमेदवारी दिली, मात्र तरुण मंडळींनी मतदान केलं नाही किंवा फंद फितुरी केली का काय असा संशय मात्र बाबा परदेशी यांनी व्यक्त केलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस भविष्यकाळामध्ये अशाच पद्धतीचं राजकारण करत राहिली तर या पक्षाला भविष्यकाळ मात्र चांगला दिसत नाही असं वाटतंय. पाहूया भविष्यकाळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस कशा पद्धतीनं काही बदल करतंय का. आज खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक जास्त प्रमाणात विजयी झाले असले तरी नगराध्यक्षपदाचा उमेदवार पडलेला आहे, म्हणजे गड आला पण सिंह गेला अशी अवस्था राष्ट्रवादी काँग्रेसची झालेली आहे. शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार शामराव पांडे शेवटपर्यंत अपक्ष उमेदवार मधुकर काजळे यांच्याशी सामना सुरू होता, मात्र शेवटच्या 9व्या फेरीमध्ये शामराव पांडे यांनी बाजी मारली आणि शिवसेनेचा भगवा नगरपालिकेवर फडकलेला आहे.